नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra संध्या प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या घाटकोपर विभागामध्ये. तर आपल्या बरोबर आहेत भाजपचे रचित कुमार त्रिवेदी. तर आज हा जो कार्यक्रम तुम्हाला दिसत आहे, हा आपला पंतप्रधान आपले नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजला आहे. तर आपल्या बरोबर आहेत रचित कुमार त्रिवेदी. त्यांना आपण विचारूया की या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे?
नमस्कार. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवस निमित्त आम्ही सेवा पंधरवाडा हा अभियान नेहमीच राबत असतो. या वर्षी आपण नमो नेत्र संजीवनी अभियान हा अभियान सुरू केलाय. मुंबईचे 227 वॉर्डमध्ये आम्ही हा अभियान घेत आहोत भारतीय जनता पार्टी मुंबईतर्फे. आणि आमचा या अभियान मार्फत हा टार्गेट आहे की 1000 लोकांपर्यंत आम्हाला पोचायचंय, त्यांना मोफत चष्मे वाटप आणि ज्या ज्या लोकांना मोतीबिंदूची शस्त्रक्रियाची आवश्यकता आहे त्या लोकांची मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आम्हाला करून द्यायची आहे. मग या अभियानाअंतर्गत आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो. आम्हाला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला लोकांचा आणि सकाळी 8:30 पासून लोकांची गर्दी इकडे जमलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे या शिबिराचं आयोजन झालं. या शिबिराचा प्रतिसादही मिळाला. तुम्ही बघू शकता, एवढं जोरदार पाऊस पडला असल्याने पण अजूनही 3:30 वाजायला आले, अजूनही आमच्याकडे लोकांची गर्दी तेवढीच आहे. लोक येत आहेत आणि आम्ही चष्मांचे वाटप केलंय, मोतीबिंदूचं रजिस्ट्रेशन झालंय. मग खूप सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला.
आपल्या बरोबर आहेत नगरसेविका सौ बिंदू चेतन त्रिवेदी आपल्या बरोबर आहेत. तर मला हे त्यांना विचारायला आवडेल की हा जो कार्यक्रम तुम्ही आयोजला आहे, तर त्यामागे एक काय निमित्त आहे? कारण आपल्या मोदी आहेत, पंतप्रधान मोदी, आपले नरेंद्र मोदी, तर त्यांचा 75 वाढदिवस आपण साजरे करत आहोत. तर त्या निमित्ताने तुम्ही हा कार्यक्रम जो ठेवलेला आहे, तर त्याच्या मागचा तुमचा उद्देश काय आहे?
आपले कर्तव्यनिष्ठ, कर्मनिष्ठ प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी त्यांना वाढदिवस साजरा करायला आम्ही सेवा सप्ताह म्हणून हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सेवा सप्ताह म्हणून मोदीजी 75 वर्ष मोदीजी को हुआ है, म्हणून पूर्ण आठवड्या आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इकडे करत आहोत. आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन, चिल्ड्रनसाठी केली. आम्ही स्वच्छता अभियान राबवला. आज नमो नेत्र संजीवनी अभियान आज पूर्ण भारतभर मध्ये आहे. आज तुम्ही बघता आहेत की इकडे पण किती मोठी संख्यामध्ये लोक आले होते आणि आता पण चालू जे आहे ते कार्यक्रम आणि सगळे लोक आज मोतीबिंदूचे ऑपरेशन, मोफत चष्मा वाटप आणि नेत्र चिकित्सा सगळे कॅम्प इथे राबवले आहे आणि सगळे लोक त्यांचा लाभ घेत आहे. मोदी जी का जन्मदिवस, उसके निमित्त ये कार्यक्रम का आयोजन किया है. पूरे मुंबई में, पूरे भारत में, सब जगह ये कार्यक्रम का आयोजन हो रहा है और आज हमने भी ये माध्यम से पूरे 7 दिवस के अलग अलग कार्यक्रम आयोजित किए थे और वो कार्यक्रम में हमने ड्राइंग कंपटीशन से लेके, स्वच्छता अभियान से लेके, नमो नेत्र संजीवनी, कार्यकर्ता मेळावा, अलग अलग मीटिंग और अभी अभी मोदी जी ने जो जीएसटी जो कम की, उसके ऊपर भी आने वाले समय में हम कार्यक्रम लेने वाले हैं, जिसकी वजह से यंगस्टर्स और बाकी के सब लोग हो, उनको पता चले कि ये जीएसटी कम होने की वजह से मोदी जी ने हम लोगों का आने वाले समय में दिवाली के त्योहार में कितना बड़ा फायदा सबका करके दिया है. तो ये अभियान का मतलब जीएसटी कम होने के बाद भी क्या क्या फायदा होने वाला है, उसके ऊपर भी आने वाले समय में 2 दिन में हम कार्यक्रम करने वाले हैं.